नमस्कार मित्रांनो, मराठवाडा बैल बाजार या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असलेलं बेल आयकॉनलाही प्रेस करून घ्या. तर मित्रांनो, हा आपण हळी बैल बाजाराचा व्हिडिओ बनवलेला आहे. या व्हिडिओमध्ये तुम्हाला नाथराम सुरनर आणि आनंद डोईफोडे यांच्या दावणीवरचा हा व्हिडिओ आहे. मित्रांनो, व्हिडिओ खूप छान झालेला आहे. व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करायला विसरू नका. तुमच्या काही कमेंट असेल तेही सांगा. तर चला मग मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करू. मित्रांनो बघून घ्या, तीन जोड आहेत, दोन लाल बांडे आहेत आणि एक काळा बांडा एक पलीकडून, तीन जोड आहेत. बघून घ्या बैलाची क्वालिटी बघून घ्या मित्रांनो. मोठ्या मापाचे बैल आहेत पूर्ण आणि टॉप क्वालिटीचे बैल आहेत. एकदम मोठं माप आहे मित्रांनो बैलाचं. अशा प्रकारचे बैल आहेत, बघून घ्या. बघून घ्या, चार जोड आहेत. हे दोन काळे भांडे जोडत, पलीकडे लाल भांडे दोन जोडत. आता आपण त्यांची माहिती घेऊत लगेच. नाथराम सुरनर यांच्यावाली हे बैल आहेत पूर्ण, बघून घ्या. हे कसं आहे दाताला अलीकडला?
सहा साईज
सहा सहा. याची काय सांगायला ती?
एक ऐंशी.
एक ऐंशी सांगायली. ह्या जोडाची काय सांगायली?
ते चार चार दात.
चार चार दात. काय सांगायली त्याची?
त्याचे दोन एकसष्ट.
बरं, हे लाल भांड्या जोडाचे दाताला किती तर?
सहा साईज. सहा सात.
सहा सहा. काय सांगायली त्यांची?
दोन साठ.
दोन साठ. आणि ह्या लाल भांडे जोड दोन सत्तर.
दोन सत्तर.
दाती कशी ते?
चार चार.
चार चार दात आहेत. बघून घ्या मित्रांनो, जबरदस्त अशी जोड हे पूर्ण चारी चारी. हे बघून घ्या मित्रांनो, एकदम टॉप क्वालिटीचे बैल आहेत. तुमचं नाव आणि नंबर सांगा एकदा, इथं उभं राहा. सांगा नाव आणि नंबर.
अठ्ठ्याहत्तर वीस चौऱ्याण्णव अठ्ठेचाळीस अठ्ठावीस.
अठ्ठ्याहत्तर वीस चौऱ्याण्णव अठ्ठेचाळीस अठ्ठावीस. ठीक आहे मित्रांनो, बघून घ्या, देवणी जोड आहे, काळ्या बांड्या कलरमध्ये सारखा जोड आहे, मोठ्या मापाचा फुल तयारीवरचा जोड आहे. पूर्ण पायामध्ये बघून घ्या, पाठीला एक खांद्यावर कसा आहे पूर्ण शिंगशिंगोटी पूर्ण सारखा जोड आहे. दाताला काय काय दात सध्या?
चार दात आहे.
चार दात आहे का?
हां, हो काय
हां, चार दात आहे, चार दात, चार दात आहे.
हे सहा दात आहे.
पलीकडला सहा दात आहे.
हां,
बरं बरं, काय सांगायचं जोडाची किंमत ह्या?
दोन सत्तर.
दोन सत्तर सांगायले.
हो, नंबर एक लावून घ्या हो, गॅरंटी ना.
बरं, कामाला कसे हे बैल? नंबर एकच. बरं, किमतीला कमी जास्त होते ना सौद्याला? ठीक आहे ठीक आहे, बांधा.
हां, ये.
मित्रांनो बघून घ्या, काळा भांडा जोड आहे, पलीकडला लाल भांडा जोड आहे. नाथराम सुरनर यांच्यावर ही दावण आहे, बघून घ्या. हे काळा भांडा जोड आहे पूर्ण, या साईड लाल कंधार जोड होतं.
हे बघून घ्या मित्रांनो, पूर्ण या साईड लाल कंधार जोड आहेत. हे लाल बांडा जोड आहे मित्रांनो. हे इथपर्यंत दावण आहे यांच्यावाली, नाथराम सुरनर यांच्यावाली. मित्रांनो मागून बघून घ्या यांच्यावाली दावण, नाथराम सुरनर यांच्यावाली पूर्ण बैल, पूर्ण मोठ्या मापाचे बैल आहेत आणि फुल तयारीवरची आहेत. हे बघून घ्या मित्रांनो. हाळी बैल बाजारामध्ये लाल बांड्या कलर खूप डिमांड आहे या साईडला. भाई दाताला कशी रे?
हो,
दाताला कशी ती? होय, सहा सहा दात.
सहा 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 घेतलं सोडलं.
हां मित्रांनो, लाल कंधारमध्ये आहेत, दाताला सहा सहा दात आहेत, मोठ्या मापाचे. बघून घ्या.
एक दहा इकडे इकडे.
एकदा सांगायले का यांची?
एकाची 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 दोन्हीचे दोन एकावन्न.
एकाची का? दोन्हीची काय सांगायली? दोन एकावन्न. मित्रांनो बघून घ्या, सारखा जोड आहे मित्रांनो, एकदम सारखा जोड आहे. बघून घ्या, पूर्ण सारखा आहे, शिंगाला पूर्ण, खांद्याला पूर्ण सारखा आहे, जबरदस्त जोड आहे. बघून घ्या मित्रांनो, मागून पुढून.
हा घ्या घ्या, थोडं पुढे घ्या. ए गजू.
आता हे तुमचं नाव आणि एकदा नंबर सांगा.
आनंद साहेबराव डोईफोडे, राहणार इस्मालपूर.
हां, मोबाईल नंबर.
नव्वद एकोणपन्नास ब्याण्णव शेहेचाळीस सत्त्याण्णव.
ठीक आहे. हे पुढचा कसं आहे दादाला?
सहाच आहे ते.
ह्याची काय सांगायलीत?
त्याचे एक एकावन्न.
एक एकावन्न. समोरचा हे लाल बांडा
लाल बांडा चार दात आहे.
चार दात, ह्याचे काय सांगायलीत?
त्याचे एक्क्याऐंशी.
एक्क्याऐंशी हजार सांगायली. पुढच्या जोडाची लाल कंधार
त्याचे एक एक्क्याऐंशी.
एक एक्क्याऐंशी. दाती कशी ती?
दाताला सहा सहा.
सहा सहा दात झाली.
हम्म.
पलीकडला जोड
हो, हरणे सहा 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 आहेत सहा.
ह्या जोडाची सहा सहा काय सांगायले?
हा इकले इकले ते घेतले की आता सहा सात ते.
ह्या समोरचं घेतली सहा सात का? ते समोरचा एकल का?
हां, एक एकला आहे ते.
एकला कितला दिला ते?
हां, ते सत्तावन्नला.
सत्तावन्नला. पलीकडे लाल बांडा जोड एक चाळीस.
एक चाळीस. हां, घेते तुम्हाला.
बरं. हे कसे दाताला?
चार चार.
चार चार का? इत इतकेच का आपले इथपर्यंत? इथपर्यंत आपले का?
हां, ते तांबडा बी आपला.
ठीक आहे ठीक. आज किती टोटल?
आज अठरा होती, एक लाख ते बाकी.
अठरा का? बरं.
हो.
मित्रांनो बघून घ्या, डोईफोडे यांच्यावाली ही दावण आहे.
लाल बांड्यापर्यंत आहे त्यांचे बैल.
हो हो.
बैल दाताला किती घे आता?
दाताला सहा सहा.
हां, सहा सहा. बरं बरं. काय सांगायचं यांचे? मित्रांनो बघून घ्या, दाताला सहा सहा दात आहेत बैल. भैया काय सांगाय जोडीचे?
ह्यांचे एक पंचावन्न.
हां, एक पंचावन्न सांगायचे. दाताला सहा सहा म्हणलं का?
हा, सहा सहा.
सहा सहा दात. बरं, कामाला यायला कशी बैल हे?
सगळी गॅरंटी दादा आपली.
पूर्ण गॅरंटी आहे.
हो, गॅरंटी, मारण्याची कामाची गॅरंटी.
बरं, पूर्ण गॅरंटी आहे.
हो.
मित्रांनो बघून घ्या, पूर्ण गॅरंटी आहे यांच्यावाली बैलाची. सारखा जोड आहे, हे बघून घ्या. बघून घ्या मित्रांनो.
भाऊजीला म्हटलो मी, भाऊजीला म्हटलो मी.
भैया दाताला कशी ते? दोन दोन. काय सांगायची किंमत यांची?
एक पंच्याऐंशी.
एक पंच्याऐंशी. मित्रांनो बघून घ्या, दाताला दोन दोन दात आहेत, लाल बांडा कलर आहे. एक पंच्याऐंशी सांगायली तर फुल तयारी सारखा आहे जोड, पूर्ण पायामध्ये याच्यामध्ये बघून घ्या. हे तुमचाच आहे का?
हा, आपलं किती?
ह्याची काय सांगायली?
पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी सांगायली का? दाती कसा आहे? बरं, कामाला कसा आहे हा बैल?
मला पक्का आहे.
बरं बरं. गरीब आहे का बैल? हो भैया, गरीब आहे.
हा, गरीब.
पलीकडल्या जोड गरीब आहे ना?
हा, गरीब.
ठीक. बघून घ्या मित्रांनो, यांच्यावाली तीन बैल आहेत. भैया तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा एकदा.
एकनाथ देवर्जन.
देवर्जन. मोबाईल नंबर आपला?
शहाऐंशी डबल झिरो ब्याऐंशी एकोणचाळीस
शहाऐंशी डबल झिरो ब्याऐंशी एकोणचाळीस सेहेचाळीस. ठीक.